नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचं बेसन. पौष्टिक, चविष्ट, चटपटीत आणि झणझणीत असं हे बेसन आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम हिरवी मिरची घ्यायची आहे, नंतर लसूण घ्यायचं आहे, त्याची बारीक अशी मस्त पेस्ट बनवून घ्यायची. ती पेस्ट बाजूला ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि थोडं पाणी टाकून मिक्सरमध्ये ते भरडसर वाटून घ्यायचं. जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त मोठंही नाही ठेवायचं. अशा पद्धतीने शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे. नंतर एका कढईमध्ये किंवा इथे टोप पण घेऊ शकतो, तर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं, जिरा मोहरी टाकायची, हळद टाकायची, कढीपत्ता टाकायची आणि जी आपण पेस्ट बनवली आहे हिरवी मिरची आणि लसूणची ती टाकून त्याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. तेलामध्ये छान परतलं पाहिजे अशा पद्धतीने. थोडं मीठ टाकायचं. मीठ हलवून घेतल्यानंतर जे आपण शेंगदाण्याची पेस्ट बनवली आहे ती त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं जेवढं आपल्याला हवे त्या पद्धतीने, म्हणजे घट्टसं पातळसं अशा पद्धतीने. आता आपण इथे बाजरीचं पीठ टाकणार आहोत. ते टाकायचं, त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि मस्त उकळी येऊन द्यायची. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे आपलं झटपटीत चविष्ट असं शेंगदाण्याचं बेसन तयार आहे. तुम्हाला हा video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि thank you so much.